जे माझ्या गुरूंनी मला सांगितले. ठीक आहे. आता त्याच्यामध्ये देवघर, देवघरामध्ये गणपती बाप्पाची छोटी मूर्ती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता, महालक्ष्मी, ठीक आहे, आणि आपला कुलदैवत जेजुरीचा खंडोबा असतो, आई कुलदेवी असते तुळजा भवानी, त्यांचं अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो. अजून जर कोणाला ठेवायचे असतील तर तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता. परंतु एक गोष्टीची काळजी घ्यायची की एखाद्या देवाची फक्त एकच मूर्ती हवी, एकच मूर्ती हवी. थोडीशी लहान मोठी चालेल, प्रत्येकाची श्रद्धा असते, प्रत्येकाची श्रद्धा असते. आपण त्याच्यामध्ये कोणाचं मन नाही दुखवायचं. कोणी कोणी त्या देवाच्या मूर्तीचे अटॅच झालेलं असतं. आपण म्हणतो गेल्यावरती नाही नाही एवढ्या साईजची पाहिजे, एवढी नाही चालणार, काढून टाका, विसर्जन. नाही, तसं नाही. प्रत्येकाच्या भावना असतात. एवढ्या वर्षापासून त्यांनी त्या मूर्तीवरती प्रेम केलेलं असतं, फॅमिलीसारखं, परिवारासारखं पूजा केलेली असते. त्यामुळे तुमच्या आवडीनिवडी त्या ठेवायची. फक्त एवढंच आहे, एका देवाची एकच मूर्ती, दोन मूर्त्या नाही ठेवायच्या. एका देवाच्या दोन मूर्त्या आल्यानंतर काय होतं, हा आता आत्मा हा एक आहे, दोन मूर्त्या एका देवाच्या म्हटल्यावर एक आत्मा दोन मूर्त्यांमध्ये विभागला जातो. हा देव म्हणतो तू काम कर, तो म्हणतो तू काम कर. एक पण देव काम करत नाही आपल्या कर्माने. त्यामुळे एकाच देवाची मूर्ती ठेवायची बस. दुसरी गोष्ट, काय काय लोक काय करतात, फाटकं म्हणतो ना आपण की फोटो, देवाचे फोटो फ्रेम्स असतात, फाटके कळकटलेले असतात, ते ठेवतात. खूप जुन्यापासून, जुन्या वर्ष, खूप वर्षापासूनची त्यांची पहिल्या पिढीपासूनचे काही फोटो फ्रेम्स असतात, काही जळलेले असतात, पण ती आपण लावतो. मग तेव्हा ते फोटो फ्रेम्स काही ठिकाणी त्याला ज्योत लागलेली असते, काही काही कळकटलेले, काही काही फाटलेले, ते फोटो ठेवायचे नाही.